शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँकेचे चेअरमन स्वप्निल आवाडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी स्वप्निल आवाडे प्रेमी ग्रुपच्या वतीनं I G M रुग्णालयातल्या दोनशे रुग्णांना फळं वाटप करण्यात आलं. तसंच आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी स्वप्निल आवाडे यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे मित्रमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरात स्वप्निल आवाडे यांच्यावर प्रेम करणारा वर्ग वेगळाच आहे. स्वप्निल आवाडे म्हणजे एक हसमुख चेहरा म्हणून पाहिलं जातं. गोरगरिबांच्या हाकेला धावणारा नेता म्हणजे स्वप्निल आवाडे. त्यांचा वाढदिवस म्हणजे एक प्रेरणादायी क्षण म्हणून वाढदिवस साजरा केला जातो. शहरातल्या स्वप्निल आवाडे दादा प्रेमी यांच्या वतीनं शहरातल्या इंदिरा गांधी रुग्णालयात दोनशे रुग्णांना वेगवेगळ्या प्रकारची फळं वाटप करण्यात आली. तसंच गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर सारखे उपक्रम वाढदिवसानिमित्त घेण्यात आले. स्वप्निल आवाडे यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. कुणी सोशल मीडियाच्या माध्यमातून तर कुणी थेट भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. स्वप्निल आवाडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी आज साजरा करण्यात आला. यावेळी स्वप्निल आवाडे दादा चेअरमन यांचे परममित्र माजी नगरसेवक फारुख भाई बागवान आणि उद्योगपती शैलेंद्र सातपुते, भैया गाताडे आणि युनिटी फाउंडेशनचे अध्यक्ष सादिक फारुख बागवान, उपाध्यक्ष आदर्श मगदुम, निखिल लवटे, रोहित रामदुर्गे, अदनान अपराध, समीर चिकोडे, अमन मुल्ला आणि फाउंडेशनचे कार्यकर्ते तसंच I G एमचे डॉक्टर बोरगावे, अधीक्षक भाग्यरेखा पाटील उपस्थित होत्या.